आता हे सगळे डिस्काउंट पाहिल्यानंतर भारत स्टेज थ्री म्हणजे काय आहे, भारत स्टेज फोर म्हणजे काय आहे आणि या निर्णयानंतर ऑटोमोबाईल सेक्टरला किती फटका बसलेला आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आम्ही शोधलेली आहेत, जाणून घेऊयात.
काय आहे हा निर्णय? एक एप्रिल दोन हजार सतरा पासून भारत टप्पा तीनचं इंजिन असलेल्या कार आणि मोटरसायकलची विक्री करण्यास सर्वोच्च न्यायालयानं बंदी घातली. का घातली ही बंदी? भारत टप्पा थ्री इंजिनमुळे प्रदूषणात वाढ होते. तुलनेनं भारत टप्पा चार या इंजिनमुळे प्रदूषण कमी होतं. बंदीमुळे काय झालं? भारत टप्पा तीन इंजिन असलेल्या देशभरातल्या आठ लाख चोवीस हजार गाड्या विक्री करता येणार नाहीत. त्यामुळे कार निर्मात्यांना मोठा धक्का बसला. कोर्टाचं म्हणणं काय आहे? आर्थिक नुकसानापेक्षा आरोग्याचं नुकसान जास्त घातक आहे. त्यामुळे अशा गाड्यांची विक्री आणि नोंदणीवर बंदीच योग्य आहे. या निर्णयानं किती नुकसान? या निर्णयानं कार उत्पादक कंपन्यांना तब्बल बारा हजार कोटींचा चुना लागलाय. कारण इतक्या साऱ्या गाड्या विकण्यासाठी त्यांच्याकडे फक्त दोन दिवस आहेत. कोणत्या गाड्यांना किती फटका? नव्या नियमानुसार सहा लाख एकाहत्तर हजार टू व्हीलर्स, शहाण्णव हजार फोर व्हीलर्स आणि चाळीस हजार थ्री व्हीलर्सवर बंदी घालण्यात आली आहे. कंपन्यांसमोर काय पर्याय आहेत? बंदी घातलेला सर्व स्टॉक निर्यात करणे, एकतीस मार्च पर्यंत अतिरिक्त डिस्काउंट देऊन गाड्या खपवणे किंवा इंजिनामध्ये बदल करून गाड्यांना भारत स्टेज फोर बनवणे. या निर्णयाचा शेअर बाजारावर परिणाम काय? कोर्टाच्या या निर्णयानं ऑटोमोबाईल सेक्टरमधल्या कंपन्यांचे शेअर्स गडगडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण मंडळी, तुम्ही काळजी करू नका, कारण या निर्णयाचा थेट फटका तुम्हा आम्हाला बसलेला नाही. कारण तुम्ही एकतीस मार्चच्या आधी भारत स्टेज थ्री इंजिन असलेली गाडी घेतली असली तरी तुमच्या गाडीची नोंदणी बिनधोकपणे होणार आहे. Bureau report, A B P Majha.